डाऊन घे डाऊन गेट डाऊनशॉट सोडून पत्रकार बांधव जर असतील तर मला पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सरकारला एक प्रश्न विचारायचा आहे पाच दिवस झालं बसल्या तर अन्न नाही पाणी नाही त्यांची प्रकृती आता बिघडली आता आमच्या फक्त मागण्या होत्या सगळे सोयऱ्याचा आदेश काढा आमच्या आंदोलनकर्त्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे परत घ्या परंतु आध्यापर्यंत त्या सरकारने आमच्याकडून वेळ मागोपणा केलेला आहे आणि अद्यापर्यंत आम्हाला कुठल्याही पद्धतीचं सगळे स्वराचा आदेश काढलेला नाही आम्हाला आरक्षण दिलेलं नाही त्याच्यामुळं आज आम्ही जरंगे पटले बिघाल्यामुळे आज आम्ही पण जगून उपयोग हो नाही जा त्याच्यामुळे आज आम्ही इथं कलेक्टर ऑफिसवर छोडलोय आम्ही त्यांना पाच वाजेपर्यंत वेळ देतोय पाच वाजेपर्यंत जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही पाच जण या कलेक्टर ऑफिसवर उड्या मारून आमचा जीव देणार आणि ह्याला जिम्मेदार एकनाथ शिंदे फडणवीस आणि अजित पवार हे राहतील याची दखल घ्यावी एक मराठा एक मराठा e